नमस्कार. आज जो विधानसभेचा निकाल लागला त्या निकालामध्ये मला मनापासून अभिमान आहे आंबेगाव शिरूरच्या जनतेचा की समोरच्या बाजूनी एक मोठी राजकीय शक्ती असणारे, ज्यांना अनेक पदं राज्याच्या राजकारणामध्ये भेटली आणि त्यांच्यासमोर लढत असताना ही निवडणूक जनतेने हातामध्ये घेतलेली होती आणि विजय हा आपला निश्चित हा त्यांनाही मान्य होता आणि म्हणून त्यांनी आपल्या नावात साधर्म्य असणारा दुसरा एक देवदत्त निकम उमेदवार उभा केला आणि त्याला जवळपास तीन हजार मतं की आपलं तुतारी वाजवणारा माणूस होता आणि त्याचं ट्रम्पेट हे चिन्ह होतं, तिकडे ते गेले. दुसऱ्या बाजूला की प्रचंड मोठं पैशाचा वापर ह्या निवडणुकीमध्ये झाला. प्रत्येक मताला तीनशेपासून तर दोन हजार रुपयापर्यंत पैसे वाटण्यात आले. मला कळत नाही का जर विकास हा मुद्दा तुमच्याकडे होता तुम्ही पैसे कशा करता वाटले, कारण त्यांना एकच माहीत होतं हा सगळ्या बाजूत पुढे, पण हा पैशात आपल्यासमोर टिकू शकत नाही. आणि शेवटी तेच खरं झालं की आमचं म्हणणं आहे पहिल्यापासून एक होतं का धनशक्तीपेक्षा जनशक्ती श्रेष्ठ आहेत, पण आज जनशक्ती श्रेष्ठच ठरली. त्यांच्या आणि माझ्यामधलं अंतर जे आहे ते फक्त दीड हजारचं राहिलं. कुठल्याही प्रकारचा आर्थिक पाठबळ नसताना आम्ही ज्या पद्धतीनं लढलो, यंत्रणा आमच्याकडे कुठल्याही प्रकारची कर्मचाऱ्यांची नसताना कार्यकर्त्यांनी सगळी निवडणूक हातामध्ये घेतलेली होती आणि आज एक लाख पाच हजार सहाशेपेक्षा अधिकचं ज्यावेळी मतदान आम्हाला मिळालं, यापूर्वी जेवढ्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यांच्या विरोधामध्ये मागील सगळ्या निवडणूक पाहता साठ हजारापेक्षा अधिक मतं त्या कधी मिळाली नव्हती, पण आता जवळपास पंचेचाळीस हजार मतं विरोधात असणारी साठ हजार अधिक नवीन पंचेचाळीस हजार मतदान त्या ठिकाणी झालं आणि हा दीड हजार मताचा त्यांचा जो विजय झालेला आहे त्याच्यामध्ये माझ्या नावाचा असणारा दुसरा देवदत्त निकम आणि त्याचा असणारा ट्रम्पेट चिन्ह ला तीन हजार मतं गेलेले आहेत. मी जनतेला या निमित्ताने विश्वास देऊ शकतो की तुम्ही जे प्रेम माझ्यावरती मताच्या माध्यमातून दाखवलेलं आहे आणि ते सतत तुम्ही दाखवत आलात. आणि उद्यापासूनच मी काय आत्ता पराभव झाला म्हणून काय झोपून घेतलेलं नाही, मी लढणार आहे आणि इतिहास हा लढणारा लिहिला जातो आणि त्याप्रमाणे लोकांच्या सेवेत मी लगेचच्या लगेच सुरुवात त्या ठिकाणी केली आणि पहिल्या ज्या पद्धतीनं काम करतो त्यापेक्षा अधिक क्षमतेने त्या ठिकाणी काम करून दाखवणार हा माझा शब्द लोकांना आहे. ज्या ज्या मुद्द्यांवरती आम्ही बोललो, आदिवासी भागातला हिरड्याचा विषय आहे, पिण्याच्या पाण्याचा विषय तिथला आहे, बेरोजगारीचा विषय आहे, इथल्या एम I D सीचा विषय आहे, त्याचबरोबर कारखान्याच्या संदर्भामधला की नियमित ऊस घालणाऱ्या शेतकऱ्यांना सभासदत्व दिलं गेलं नाही, त्यांना सभासदत्व करून देण्याचा विषय, ज्या शिरूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे कारखान्याकडे पैसे कापण्यात आलेले आहेत त्यांना सभासदत्व मिळवून देण्याकरता आमचा लढा त्या ठिकाणी सातत्याने चालूच राहणार आहे. त्याचबरोबर मला दुसरं एक मनापासून सगळ्यांचे आभार मानायचे आहेत की जे काय मित्रपक्ष आमचे सगळे होते, मग त्याच्यामध्ये काँग्रेस आय पक्ष असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, कम्युनिस्ट पार्टी, किसान सभा, तसेच बिरसा ब्रिगेड आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे कार्यकर्ते, ह्या सगळ्यांनी खूप जोमाने त्या ठिकाणी काम केलं. त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि दुसरं एक तुम्ही जर पाहिलं की एक जे देशाच्या सेवेमध्ये असणारे जवान आहेत त्यांचं एक मतदान होतं, तिथं देखील मला अधिक मतं मिळाली. आणि जे शासकीय नोकर आहेत, मग शिक्षक असतील किंवा अन्य ह्याच्यातली जे पोस्टल वोटिंग होतं त्याच्यामध्ये देखील मला एकशे त्रेचाळीस मतं अधिक मिळाली आहेत. म्हणजे जनतेचा, सुशिक्षित लोकांचा देखील, नोकरदारांचा कल देखील हा माझ्या बाजूने त्या ठिकाणी राहिला. हा देखील त्यांना मान्य करावा लागेल की ही लोकं पर्यंत तुमचा पैसा त्या ठिकाणी गेला नाही आणि आज तुम्ही गोरगरीब लोकांना दोन पाच रुपये देऊन त्या ठिकाणी विकत घेण्याचा प्रयत्न केला. तर भविष्य काळामध्ये देखील मला आता एकच लोकांना सांगायचे की आता उद्याच्या कालखंडामध्ये आता सत्ता त्यांची आलेली आहे, सरकार त्यांचं आलेलं आहे, आपण बघू, परंतु जनतेला मी वाऱ्यावर त्या ठिकाणी सोडणार नाही. जे शब्द तुम्हाला दिले त्याच्याबाबत आम्ही निश्चित तुमच्या न्याय हक्कासाठी लढत राहू. धन्यवाद.